खड्डे बुजवा, धूळ थांबवा आंदोलनाचा मोठा विजय. नवापूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा आणि सात भागातील नागरिकांनी दिलेल्या खड्डे बुजवा, धूळ थांबवा अल्टिमेटमचा अखेर विजय झालाय. गेल्या तीन वर्षांपासून खड्डे आणि धुळीने त्रस्त असलेल्या शहरवासियांनी नगरपालिकेत धडक देत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्याची तातडीने दखल घेत मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी त्वरित कामाचे आदेश दिले. परिणामी नगरपालिकेने शीतल सोसायटी, नेहरू रोड, टर्नल प्लॉट आणि अन्य प्रमुख रस्त्यांवरील खड्डे युद्धपातळीवर बुजविण्याचे आणि धूळ नियंत्रणासाठी स्वच्छता मोहीम सुरू केली. सामाजिक कार्यकर्ते धर्मेश अशोक पाटील यांनी याला जनशक्तीच्या लढ्याचा परिणाम असे म्हटले. नागरिकांनी केलेल्या सामूहिक प्रयत्नामुळे प्रशासनाला नागरिकांच्या समस्यांची दखल घ्यावी लागली. हा नागरिकांच्या एकजुटीचा विजय असून यापुढे भागात चांगले डांबरी रस्ते व्हावे त्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले जातील असे त्यांनी स्पष्ट केले. या आंदोलनाला अनेक प्रतिष्ठित नागरिकांचा सक्रिय पाठिंबा मिळाला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.